इकडे बासुंदी पण आमची छान अशी थंड झालेली आहे. कोण थंड खातो, कोण फ्रीजमध्ये ठेवून खातो, तर कोण गरमागरम अशी सर्व करतो. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawantvlogs thirteen ninety four. आज आपण गुढीपाडव्यानिमित्त पारंपरिक बासुंदी बनवणार आहोत. बासुंदी पुरी तर बनवणारच आहोत, पण सर्वात प्रथम तुम्हाला गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचे, आरोग्यदायी आणि भरभराटीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर आज आपण पारंपरिक पद्धतीने बासुंदी बनवूया. पारंपरिक पद्धत म्हणजे ना खवा ना मिल्क पावडर, दूध आटवून बनवतात, त्याला पारंपरिक पद्धत म्हणतात. आणि तीच पारंपरिक पद्धत बनवून आज आम्ही बासुंदी बनवणार आहोत आणि सोबत गव्हाच्या कणकेच्या पुऱ्या पण बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आम्ही पुरीचं पीठ मळून घेऊया. त्याच्यासाठी मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात दोन चमचे बारीक रवा घेतलेला आहे, पुऱ्या एकदम खुसखुशीत होण्यासाठी. चवीनुसार मीठ आणि एक चमचा तेल घेतलेला आहे, ते आम्ही गरम करूया. त्याच्यात मोहन घालायचं आहे. त्याच्यात आम्ही तेलाचं मोहन घालूया आणि हाताने मिक्स करून घेऊया. व्यवस्थित तेलाचं मोहन पिठात मिक्स झालेलं आहे. आता त्याच्यात आम्ही थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया. गव्हाची कणिक व्यवस्थित अशी सैलसर मळून घेतलेली आहे. त्याच्यात रवा टाकलेला आहे ना, तो व्यवस्थित फुलून यायला पाहिजे म्हणून सैलसर अशी मळलेली आहे. आता आम्ही वीस मिनिटांसाठी झाकून ठेवूया. बासुंदी बनवण्यासाठी आम्ही म्हशीचं फुल फॅट एक लिटर दूध घेतलेलं आहे. शंभर ग्रॅम साखर घेतलेली आहे. केशर दुधात मिसळून ठेवलेला आहे दोन चमचे. ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, बदाम, पिस्ता, काजूगर आणि वेलचीची पावडर एक चमचा घेतलेली आहे. एवढंच साहित्य. बासुंदी बनवण्यासाठी आम्ही पसरट असं एक पॅन घेतलेला आहे. तुम्ही कढई पण घेऊ शकता, पण जास्तीत जास्त पसरट असं भांडं घ्यायचं, मग लवकर असं दूध आटायला मदत होते.
आता सतत आम्ही हे दूध असं ढवळत राहूया, नाहीतर तळाला लागेल ते दूध. आणि हे दूध आहे ना ते चाळीस टक्के कमी होईपर्यंत आम्ही हे दूध असं ढवळत राहूया. साठ टक्के आम्हाला दूध पाहिजे, मग आमची व्यवस्थित अशी बासुंदी तयार होणार. दुधाला छान उकळी आलेली आहे. आता त्याच्यात आम्ही केशराचं दूध घालूया आणि सतत असं ढवळत राहूया आणि आटवून घेऊया. केशर दुधात भिजवून घातलं म्हणून कलर पण छान आलेला आहे, पाहू शकता बासुंदीला. आणि बाजूने अशी मलाई पसरट भांड्यालाही लागलेली आहे, ती अशी काढून काढून घेतलेली आहे. आणि चाळीस टक्के दूध आम्ही वीस मिनिटं आटवून घेतलेलं आहे. आता त्याच्यात आम्ही ड्रायफ्रूट घालूया, बदाम घालूया, काजूगर घालूया, पिस्ता घालूया. पुन्हा पाच मिनिटं असं ढवळत राहूया. कडेने साय जमा होते ती आम्ही खरडून खरडून अशी आतमध्ये घालूया, मग अशी आमची बासुंदी रवाळ अशी तयार होणार. ड्रायफ्रूट घालून पाच मिनिटं झालेली आहे. आता त्याच्यात आम्ही साखर घालूया. आता आम्ही ती पुन्हा ढवळून घेऊया. साखर घातल्यामुळे दूध आता हे पातळ झालेलं आहे. पुन्हा पाच मिनिटं असं आटवून घेऊया. छान आमची बासुंदी तयार झालेली आहे. आता त्याच्यात आम्ही एक चमचा वेलची पावडर घालूया. बासुंदी एवढीच जाड बनवायची, एकदम रबडी कशी जाड बनवायची नाही. आता ती आम्ही उतरून घेऊया. छान अशी बासुंदी तयार झालेली आहे. आता त्याच्यासोबत खायला आम्ही पुऱ्या बनवू. गव्हाची कणिक पण आमची एकदम अशी व्यवस्थित फुलून आलेली आहे. वीस मिनिटं आम्ही ठेवलेली म्हणून. आता त्याचे आम्ही छोटे छोटे गुळे बनवूया. गुळे बनवून झालेले आहेत. आता आम्ही ते लाटून घेऊया. अशा पाच सहा पुऱ्या आम्ही लाटून घेऊया. पुऱ्या आमच्या लाटून झालेल्या आहे. आता आम्ही त्या तळून घेऊया.
आपल्याला लाल लालसर पाहिजे तर लालसर तळायच्या, सफेद पाहिजे तर सफेद तळायच्या. टम्म अशी पुरी फुगलेली आहे. दुसरी पुरी सोडूया. त्याच्यावर थोडं थोडं तेल घालायचं. अशा प्रकारे सर्व पुरी आम्ही तळून घेऊया. शेवटची पुरी पण आमची टम्म फुगलेली आहे आणि ती आता आम्ही काढून घेऊया. इकडे बासुंदी पण आमची छान अशी थंड झालेली आहे. कोण थंड खातो, कोण फ्रीजमध्ये ठेवून खातो, तर कोण गरमागरम अशी सर्व करतो. आज आपण गुढीपाडव्यानिमित्त मस्त अशी बासुंदी बनवलेली आहे. सोबत टम्म फुगलेल्या गव्हाच्या पुऱ्या पण बनवलेल्या आहेत. या खायला. आता मी तुम्हाला बासुंदी आणि पुरी खाऊन दाखवते. पारंपरिक पद्धतीने आम्ही बासुंदी बनवलेली आहे. या खायला. एकदम पारंपरिक बासुंदीची अप्रतिम अशी चव झालेली आहे आणि तुम्ही पण ह्या पाडव्याला अशी बासुंदी बनवा आणि कशी झाली मला नक्की कमेंट करून सांगा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्र परिवारासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.